थेट जाऊयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत आहेत हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वतः आज मान्यता दिलेली आहे लवकरच त्याचा डी पी आर करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे द्वारका सर्कलचा एक मोठा विषय आहे द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही ऑर्डर दिला जाईल कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी तिथे भाविक जातात त्यामुळे त्या दरम्यानचा रोखचा एक विषय नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे चार लेनचाच रोड होता तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली आहे आता त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत मोठ्या प्रमाणात हे रोड नेटवर्क आता तयार करतोय आज जो दोन हजार सत्तावीस मे नासिक और त्रंबकेश्वर में महाकुंभ होने वाला है उसके रास्तों का नेटवर्क तैयार हो इस दृष्टि से मैंने राष्ट्रीय महामार्ग बनाने के लिए प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखी थी और आज उसी के चलते हमारे देश के जो रास्तों के मंत्री हैं आदरणीय नितिन गडकरी जी इन्होंने नागपुर में बैठक ली और इस बैठक में आठ नौ रस्तों की हमने मांग की थी वो सारे रास्ते उन्होंने मंजूर किए हैं जिसमें रिंग रोड भी है त्रंबकेश्वर को जाने वाला रास्ता भी है और छह तरफ से नासिक के ओर रास्ते आते हैं ये छह तरफ से आने वाले सारे रास्तों को उसका वाइडनिंग करना उसका स्ट्रेंथनिंग करना उसको अच्छे तरीके से मोटरेबल बनाना ये सारी चीजों को मान्यता उन्होंने दी है नागपुर विविध आढ़ावा विशेषतः जो जायका फंडेड नागनदीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यातनं एस टी पी आपल्याला तयार करायचे आहेत त्याच्या जागांचा विषय असेल इथल्या अंडरग्राउंड ज्या वीज वाहिन्या करायच्या आहेत त्याचा विषय असेल इथे आपल्याला जे खाजगी बसेस आहेत त्यांच्याकरता बाहेर जी वाहनतळं करायची आहेत ते विषय असतील अशा अनेक विषयांच्या संदर्भात बैठक घेऊन निर्णय केले संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली त्याला मुसलमान विरोध करत नाही पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो तक्रारी मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धी लायक समझत नहीं मनु फालतू गोष्टीला राहुल गांधी ने मेक इन इंडिया पे सवाल उठाए हैं कि हम सिर्फ असेंबल करते और करना राहुल गांधी जी को न मेक इन इंडिया मालूम है न हमारे देश में क्या बनता है ये मालूम है शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने दस साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बडी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बडी अर्थव्यवस्था बनने जा राहुल गांधी जी होमवर्क करेक तर एकूणच कुंभमेळ्यासाठी आवश्यक असणाऱ्या रस्त्यांच्या संदर्भात ही चर्चा झालेली आहे आणि या सगळ्या रस्त्यांना मान्यता मिळाल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे